कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किल्ले रायगडावर याही वर्षी श्री शिवपुण्यतिथी सोहळ्याचे 345वे वर्ष असून या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची उपस्थिती आहे आणि हा कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीत सादर होत असताना शासनामार्फत कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हजारोंच्या संख्येनं पोलीस बंदोबस्त असणार आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तर दुसरीकडे शासनामार्फत होणाऱ्या शिवराज्याभिषेक आणि पुण्यतिथी असे कार्यक्रम जरूर व्हावेत, परंतु स्थानिकांच्या रोजगारावर परिणाम होऊ नये आणि स्थानिक ग्रामस्थांवर उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून स्थानिक ग्रामस्थ प्रशासनाला विनंती करतायत.
रायगडावर होणारे राज्याभिषेक असो, शिवपुण्यतिथी असो, हे उत्सव हे मोठ्या प्रमाणात व्हायलाच पाहिजेत. परंतु थोडे आम्हाला स्थानिक व्यावसायिकांनी लाखो रुपये खर्च करून हे व्यवसाय उभारलेले आहेत. संपूर्ण या परिसरात राहणारे धनगर समाजाचे लोक आहेत, आदिवासी समाजाचे लोक आहेत. संपूर्ण ह्या समाजाच्या लोकांचा व्यवसाय हा पर्यटकावर अवलंबून असतो आणि अशा कार्यक्रमांना मोठमोठे व्यक्ती जर VIP व्यक्ती आल्या तर आम्हाला 3 ते 4 दिवस धंदे बंद ठेवावे लागतात. यासाठी शासनाने आम्हाला काहीतरी उपाययोजना करून द्यावी ही विनंती.